दिल्ली पोलिसांत दाखल असलेल्या ऑनलाईन फसवणुकीच्या एका गुन्ह्याच्या तपासासाठी दिल्ली पोलिसांनी चाळीसगाव इथून गुरुवारी दहा तारखेला दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यापैकी एकाला नोटीस देऊन सोडून दिलंय. एकाला पोलीस आपल्यासोबत दिल्लीला घेऊन गेले. पोलिसांनी सांगितलंय की दिल्ली साऊथ वेस्टमधील पोलीस ठाण्यात एकोणपन्नास लाखांची ऑनलाईन फसवणूक केल्याचा गुन्हा बळीराम अग्रवाल, राहणार अशोक park waste, Sagarpur, south west, Delhi यांच्या तक्रारीवरून पाच मार्चला दाखल झाला. या गुन्ह्याचा पोलीस तपास करीत असताना त्यात चाळीसगाव येथील कपिल पाटील तसंच पुष्कर पाखले हे दोघं सहभागी असल्याचा दिल्ली पोलिसांचा संशय. त्यानुसार दिल्ली पोलीस ठाण्याचे निरीक्षक विकासकुमार सिंग, उपनिरीक्षक जगदीप हे आपल्या सहकाऱ्यांसोबत गुरुवारी दहा तारखेला चाळीसगाव पोलीस ठाण्यात आले. त्यांनी इथल्या पोलिसांना चाळीसगाव येथील दोन्ही संशयितांबद्दलची माहिती दिली. त्यानुसार तिथल्या पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, त्यांचे सहकारी योगेश बेलदार, निलेश पाटील तसंच नितीन आगोने यांनी कपिल पाटील तसंच पुष्कर पाखले यांना दिल्ली पोलिसांसमोर हजर केलं. यावेळी या गुन्ह्याचा मास्टरमाइंड पुष्कर पाखले हा असल्याचं चौकशीत लक्षात आल्यानंतर दिल्ली पोलिसांनी कपिल पाटील याला नोटीस देऊन सोडून दिलाय. मात्र सतरा एप्रिलला त्याला दिल्ली इथं चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलंय. दुसरा संशयित पुष्कर पाखले याला मात्र दिल्ली पोलीस पुढील चौकशीसाठी आपल्यासोबत घेऊन गेले. दरम्यान पुष्कर पाखले याच्यासह चौघांवर बानेर पुणे येथील महिलेची पंचवीस लाखात फसवणूक केल्याचा गुन्हा पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांत दाखल आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.